Welcome to new perfect study center. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर आपल्याला माहीतच आहे की जे काही लाडका भाऊ योजना आहे C M P K E V Y म्हणजेच मुख्यमंत्री कौशल्य विकास योजने थ्रू जे काही विद्यार्थी आहेत किंवा कॅन्डिडेट आहेत ते सहा महिन्यासाठी प्रशिक्षणावरती लागलेले आहेत आणि काहींचा जो काही प्रशिक्षणाचा कालावधी आहे तो संपलेला आहे आणि काहींचा जो कालावधी आहे तो संपल्यागतच आहे. जो काही फेब्रुवारी महिन्याचा अठ्ठावीस तारीख आहे तिथपर्यंत त्यांचा कार्यकाळ आहे तो आता लवकरच संपुष्टात येण्याची दारेवरती आहे, आपल्याला माहीतच आहे. तर याच्यासाठी भरपूर सारे आंदोलन किंवा मोर्चे किंवा शिफारस पत्र आपण देत आहे, परंतु सरकारने याचा विचार करता हे जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी वेल क्वालिफाईड आहेत आणि चांगल्या प्रकारे सहा महिने त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. आता तुम्ही त्याच प्रमाणात जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत त्यांना तुम्ही लायसन्स देता आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवाले जे आहेत आपले बांधव कॉन्ट्रॅक्टर ते काय करतात, एका एका जागेसाठी कॉन्ट्रॅक्टवर लावण्यासाठी सुद्धा एक एक दीड दीड लाख रुपये घेतात आणि ज्यांच्यामध्ये क्वालिटीज नसते ते विद्यार्थी त्या ते कॅन्डिडेट त्या जागेवरती लावतात. तर सरकारने याचा सारासार विचार करता हे जे काही C M P K Y K Y जे विद्यार्थी आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे सहा महिन्याचं प्रशिक्षण कालावधी पूर्ण केलेला आहे, तर यांनाच पुढे याच जागेवर बढती देण्यात यावी किंवा यांना सरकारच्या माध्यमाने कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ठेवण्यात यावं आणि कालावधी कालावधीत वाढ करून द्यावे. एक प्रकारे जर म्हटलं तर यामध्ये सरकारचं पण चांगल्या प्रकारचं काम आहे आणि सरकारने यांना जर कालावधीचा वाढ दिली तर जेणेकरून यांचा जो काही बेरोजगारीचा प्रश्न हा कुठेतरी कमी पडेल आणि बेरोजगार बेरोजगारी ही वाढणार नाही आणि त्यांना पण त्यांच्या हाती रोजगार मिळणार आहे. आता तुम्हाला माहितच आहे चार पॉईंट पाच मुद्दा तुम्ही घेतलेला आहे आणि त्या मुद्द्यावरच्या अनुषंगाने जे कॅन्डिडेट किंवा ज्या आस्थापनेमध्ये कार्यरत आहेत आणि त्या आस्थापनेमध्ये जर जागा जर रिक्त असेल आणि तो कॅन्डिडेट आणि ज्या कॅन्डिडेटने कार्यकाल चांगल्या प्रकारे पार पाडला असेल अशा कॅन्डिडेटला तुम्ही शिफारस देऊ शकता आणि तिथंच तुम्ही रुजू करून घेऊ शकता. आता मी म्हणत नाही तुम्ही परमनंटच म्हणा, परंतु त्याला त्याच्या हाताला काहीतरी रोजगार, आता पेमेंट आहे सध्या तर दहा हजार रुपये आहे, तुम्ही जर समजा त्याला कॉन्ट्रॅक्ट बेसवर लावत असाल तर सध्या दहा आहे, पुढे तुम्ही पंधरा किंवा वीस, हार्डली तुम्ही पंचवीस पर्यंत शेवटपर्यंत गेले तरी हे विद्यार्थी किंवा कॅन्डिडेट चांगल्या प्रकारे कार्य करू शकतील किंवा त्यांना रोजगाराचा जो काही बेरोजगारीचा प्रश्न आहे तो त्यांचा सुटेल. तर माझी अशी विनंती आहे की यांचा जो कार्यकाल आहे तो वाढवायला पाहिजे आणि त्यांना ज्या आस्थापनेमध्ये कार्यरत आहेत त्याच आस्थापनेत त्यांना रुजू करण्यात यावे ही विनंती. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ छान वाटल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.